हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज ना मी खरंच खूप जास्त खुश आहे आणि त्याचं कारण ना फक्त आणि फक्त तुम्ही आहात. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना thank you, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे ना आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आपले बारा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि सगळ्यांना पडलेला प्रश्न, ताई तुझं चॅनल monitize झालं का, ताई तुझं चॅनल monitize झालं का? तर रात्रीच ना माझं चॅनल ना monitize झालेला आहे. खरंच सांगाय खूप छान वाटतंय, कारण विचारही नव्हता केला youtube channel खोलताना की आपण इथपर्यंत येईल, आपलं चॅनल सुद्धा monitize होईल, त्यातून आपल्याला सुद्धा काहीतरी इन्कम होईल. खरंच खूप छान वाटत आहे की आपला चॅनल monitize झालेला आहे आणि ते फक्त तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. कारण एवढा सगळा सपोर्ट भेटला की एवढ्या कमी टाइम मध्ये आपलं चॅनल monitize झालेलं आहे. कारण खूप असे लोक बघितलेले आहेत मी युट्यूबवर, जे वर्ष दोन वर्षापासून युट्यूबवर काम करतायत, त्यांचं चॅनल अजून सुद्धा monitize नाहीये, तरी ते अजूनपर्यंत काम करत आहेत. त्या मानाने आपलं चॅनल एवढ्या लवकर ग्रो करणं म्हणजे खरंच नशिबाचंच काम आहे. कारण चिमणी फक्त दोन महिन्याची होती ना, त्या टायमिंगला मी हे youtube channel खोललं होतं. तुम्ही जाऊन पाठीमागे व्हिडिओ वगैरे पण बघू शकता. आणि आता चिमणी ना त्या नऊ तारखेला पाच महिन्याची होईल, म्हणजे कमीत कमी तीन महिन्यामध्ये ना आपण आपलं चॅनल monitize केलेलं आहे आणि आपले बारा हजार सबस्क्रायबर्स ही कंप्लीट झालेले आहेत. खरंच खूप छान वाटतं हे सांगायला आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुमचं माझ्यावर असलेलं एवढं प्रेम, माझ्या चिमणीवर असलेलं एवढं प्रेम, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलेलोच आहोत. तर आणि फक्त युट्यूबचंच नाहीये तर इंस्टाग्रामला सुद्धा मी ना एकच महिना झाला, एक महिना पण नसेल व्हिडिओ टाकत, तिथे सुद्धा आपले सहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत आणि तिथं सुद्धा आपले अर्धे युट्यूबचे म्हणजे सबस्क्रायबर्स वगैरे सुद्धा आलेले आहेत. खरंच एवढ्या लोक ग्रो करणं, तसं दोन हजार चोवीसचं तुम्हाला तर सांगितलंच आहे खराब गेलं माझं, पण काही गोष्टी माझ्यासोबत दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा छान झालेल्या आहेत. आणि दोन हजार पंचवीस मध्ये ना खूप काही अचीव्ह करायचं, खूप सारी स्वप्न पण आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट तर आहेच, त्याला तर काही बोलू शकत नाही, एवढा सगळा सपोर्ट आहे. आणि खरंच thank you इथपर्यंत आणल्याबद्दल, एवढं सगळं प्रेम दिल्याबद्दल. आणि इथून सुद्धा पुढे आपले छान छान व्हिडिओ येत राहतील. आणि ज्यांना कुणाला ना दोन हजार पंचवीस मध्ये youtube channel खोलायचं असेल त्यांनी मला कमेंट करा, मला जे काही माहित आहे लवकर monitize करण्यासाठी वगैरे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ज्यांना कुणाला फेस न दाखवताही जर चॅनल वगैरे ओपन करायचं असेल ना तरीही सांगा, मला जेवढे काही माहित आहेत ना मी तेवढे तुमच्यासोबत शेअर करेन की तुम्ही फेसही न दाखवताना चॅनल खोलू शकता. कारण कसं असतं माहित आहे का, लहान बाळ घरामध्ये असताना आपण जॉब करू शकत नाही. जसं की माझं झालं, मी आधी जॉब करायचे, चिमणीमुळे मला जॉब करता येत नाहीये आणि लहान बाळाला बघून काम करणं हे युट्यूबमुळे शक्य आहे. त्यामुळे आपण आपल्या बाळाकडे बघत बघत आपण कामही करू शकतो, त्यातून इन्कमही खूप छान होतो. तसं अजून माझं पेमेंट वगैरे तर आलं नाहीये, पण एवढं सगळं मी सर्च केलं ना त्याच्यातून सांगते. तसं आता monitize झालेला आहे, इन्कम तर आपला चालू झालेला आहे, अजून थोडी प्रोसेस आहे, ॲडसेन्स पिन वगैरे येणं बाकी आहे. आणि नंतर माझं पहिलं पेमेंट आल्यानंतर ते तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच, त्यात तर काय हेच नाहीये.
पण खरंच फायदा आहे युट्यूबमध्ये, त्यामुळे ज्यांना कुणाला खोलायचं असेल ना खोलू शकता. मी माझ्याच्यानं जेवढा सपोर्ट होईल ना व्हिडिओ, म्हणजे मी कसे एडिट करते, माझ्यासारखे जर ब्लॉग बनवायचे असेल तर मी मला जेवढं काही माहित आहे ना मी सगळं तुम्हाला सांगेन. त्या व्हिडिओमध्ये कमेंट करा जर कुणाला काय डिटेल वगैरे हवी असेल ना तर. तसं मला कमेंट पण येते तू कशी एडिटिंग करते वगैरे, ते तर मी बनवणारच आहे. खरं तर ना मोठे व्हिडिओ बनव न बनवण्याचं एक कारण आहे, ते मी नंतर तुम्हाला सांगेन. त्यामुळे मी अजूनपर्यंत जास्त मोठे व्हिडिओ नाही शूट केले, जास्त करून शॉर्टकडेच लक्ष दिलेलं आहे. तसे आहेत खूप खूप साऱ्या ट्रिक वगैरे आहेत युट्यूबवर काम करायच्या, मला जे काय माहित आहे ना ते तुम्हाला सगळ्यांना सांगेन. मग खरंच इथपर्यंत आणल्याबद्दल आधी मी सगळ्यांना thank you म्हणेन. तसं हा खूप सारे प्रॉब्लेम पण आले, कारण निगेटिव्ह कमेंट वगैरे थोडे डिमोटिवेट करतायत. त्यातलीच एक कमेंट मी काल तुम्हाला आलेली सांगेन. खरंच ती कमेंट वाचून मला समजलंच नाही, तसं मी उत्तर दिलं आणि तिला हे पण करून टाकलं, हाईड वगैरे पण करून टाकलं चॅनलवरून. कारण तशा कमेंट म्हणजे त्यांची कमेंट वाचून हे समजत होते की त्यांनी थोडे वयस्कर कदाचित असतील, त्यांना जरा जास्त ज्ञान वगैरे असेल, पण त्यांचं बोलणं काय माझ्या दिमागात बसलं नाही. त्यांनी एवढी मोठी अशी पॅरेग्राफ भरून अशी कमेंट केली होती ना, ते वाचता वाचताच अर्धा जीव गेला माझा. पण ती कमेंट अशी होती की अशी दिमागात बसत होती माझ्या. ती कमेंट अशी होती की हा पार्ले बिस्किट कोण खाता आता, तुम्ही काय वाटीमध्ये बटर चहा पिता, बिस पार्ले बिस्किट खाता, असं तसं असं राहतेत का, असा संसार असतो का, संसार असा नसतो, तुम्ही भूक लागल्यानंतर वडापाव खातात. म्हणजे म्हटलं हे काय आहे नेमकं काय, मला काही समजलं नाही. तर मी पहिल्यांदाच ऐकलं, मला बहुतेक आमिर लोक कदाचित त्या कपामध्ये असा बटरचे एवढे एवढे तुकडे करून खात असतील कदाचित, त्यांनी कदाचित आमिर कॅटेगरी कॅटेगरीमध्ये येत असतील, त्यामुळं त्यांनी अशा कपात नाही तर कदाचित त्यांनी बटर सुद्धा खात नसेल, काय सांगता येत नाही. आणि पार्ले बिस्किटशी तर त्यांचा कुठंच संबंध नसेल मला वाटतं, त्यांच्या बोलण्यावरून कळत होतं की पार्ले बिस्किट कोण खाते. वडापाव ही गोष्ट तर त्यांनी बहुतेक लाईफमध्ये बघितलीच नसेल, कारण मी जर वडापावची एवढी शौकीन आहे की काय सांगू, मला लहानपणापासून वडापाव आवडतो आणि भूक लागल्यावर म्हणजे काही खाऊ शकतो ना, भूक लागल्यावर मी काही पण खाऊ शकते, वडापाव खाऊ शकते, पिझ्झा खाऊ शकते, बर्गर खाऊ शकते, काही खाऊ शकते. तो माझा प्रॉब्लेम आहे मी काय खायचं काय नाही खायचं. वडापाव मला भूक लागल्यानंतर कोण खातं, बापरे अवघड आहे आता काय खायचं काय नाही हे आता लोकांनी सांगणार का आम्हाला की आम्ही काय खावावं, वाटीमध्ये नाही चहा बटर खाल्ला नाही पाहिजे, ते इतकुशा कपामध्ये कसा बटर खाणार एवढा मोठा, मला तुम्ही जरा कमेंट करून सांगा, मला पण कळेल. आणि खरंच जर कुणाला माहित असेल की पार्लेजी बिस्किट खात नाहीत, बटर खात नाहीत, तरीही सांगा, मी खाणं सोडून देईन बाबा. कारण खरंच डेली रुटीन शेअर करताना ना एवढ्या गोष्टी समजतात की हा बाबा काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. पण हे जरा मजेशीरच होतं बरं का, पार्ले बिस्किट कोण खातं, भूक लागल्यावर वडापाव कोण खातं आणि ब्ला तसं उत्तर दिलं. पण हा एवढ्या वयस्कर माणसाकडून ही अपेक्षा नाही. आणि असा संसार करतेत का, बाळाला असं ठेव असं, अरे तुम्ही कोण माझ्या बाळाला मी कसं ठेवावं कसं नाही ठेवावं सांगणार आहे. मला समजतं माझ्या मुलीला कसं ठेवायचं कसं नाही. माझे सगळे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये समजेल मी माझ्या चिमणीला कसं ठेवते कसं नाही, तिला किती जपते किती नाही. अरे ती काय मला अशी सहज भेटलेली आहे का, तिच्यासाठी खूप म्हणजे हे केलेलं आहे मी. माझी ती काय बोलते नवस वगैरे केलेलं आहे तिच्यासाठी मी. मला ती अशीच नाही भेटलेली, तिला मी असंच सोडायला असंच हे करायला. जेवढी माझी काळजी घेत नाहीत ना आणि मी तेवढी तिची काळजी घेते. आणि हे youtube channel म्हणे व्हिडिओ काढल्यातून लक्ष्मी येते का, तर हो, व्हिडिओ काढल्यातून लक्ष्मी येते ते मला आता समजते, कारण माझं चॅनल monitize झालं आणि ह्याच्यातून मला पैसे भेटते. तुम्हाला कमेंट करून काय भेटते ते मला माहित नाही, पण व्हिडिओ बनवून मला पैसे भेटते, आता मी हे सांगू शकते. लोकांच्या म्हणजे व्हिडिओवर जाऊन निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा, त्यांना डिमोटिवेट करण्यापेक्षा तुम्ही सुद्धा काय तर कामधंदा करा ना. आणि जरी बाबा तुम्ही लय आमिर असशील, तुम्हाला कामधंद्याची गरज नसेल तर व्हिडिओ बघायचे कामं करा, नसेल बघायचे तर नका बघू. पण लोकांच्या ह्याला जाऊन उगाच कमेंट कशाला करताय? हा वेगळंच वाटलं, ती जरा कमेंट माझ्या दिमागातच नाही बसली बाबा. म्हणजे मुलीबद्दल पण बोलली, चिमणीबद्दल पण बोलली, अशी ठेवतेस तशी ठेवतेस. आता याच्यापेक्षा काय तिला छान ठेवावं हे मला नाही माहिती. माझ्याच्यानं जेवढं जमतं मी तेवढं ठेवते आणि मी खुश आहे माझ्या मुलीसोबत, एवढ्यातच मी जास्त अपेक्षा नाही ठेवते. त्यामुळे ना अशा कमेंट शक्यतो कुणाला करत जाऊ नका की जेणेकरून त्याला हर्ट वगैरे होऊन जाईल. आणि हा, तुम्ही असशील आमिर वगैरे, पण तुम्ही बघा ते चा बटर खायचे का काय, मला जे आवडतं ते मी खाईन, वडापाव खाईन, काय खायचं ते खाईन. तशा कमेंट करू नका की हा वडापाव खातात भूक लागल्यावर ना. हा बाबा आम्ही गरीब लोक आहे म्हणून समजा आम्ही भूक लागल्या वडापाव खातो, बस. अजून काय नाही करायला पाहिजेत ना असे निगेटिव्ह विचार यांच्या दिमागात कुठून येतात की काय माहिती, असं म्हणजे वेगळंच वाटतंय ना असं थोडं. जाऊ दे सोडा, काय हरकत नाही, जाऊ दे, शिकाय भेटतंय काय तरी. आमिर लोकांचे चोचले काय असतात ते समजते, त्यांनी बटर नाही खात, पार्ले बिस्किट नाही खात. आपण पण एक टायमिंगला आमिर झाले ना, आपण पण बटर नाही खायचं, पार्ले बिस्किट नाही खायचं, ते काय गार्लिक ब्रेड खायचं, गार्लिक ब्रेड हा ते थोडंफार तर तसं माहिती आहे मला, ते खावता. जाऊ द्या सोडा त्यांचं, सोडा त्यांचं काय घेऊन बसलंय. निगेटिव्ह कमेंट तर चालूच राहणार, कारण एवढ्या प्रेमामुळे आपण इथपर्यंत येतो म्हटलं लोकांचं जळणं तर साहजिकच आहे. एक बाई एका बाईवर जळणारच, तिला तर बघवणारच नाही दुसरीचा चांगला संसार, एवढे छान राहत आहेत, एवढी छान family आहे. नजर लावू नका तसं म्हणेन मी. आमच्या फॅमिलीला छोटीशीच आहे, जर कुणाचं चांगलं नाही ना करू शकत तर वाईट विचार करू नका. तसं एवढ्या सगळ्यांच्या प्रेमापुढे तुमची ती नजर सुद्धा काम नाही करणार, त्यात काय हरकत नाही. आणि आमचे स्वामी आहेत आमच्या पाठीशी, त्यामुळे तर भीती तर अजिबातच नाहीये. पण तरीही सांगते, कुणाच्या लाईफमध्ये इंटरफेअर करू नका. आवडत असेल तर बघत जावा, नसेल आवडत तर सोडून द्या, कुणाला जबरदस्ती नाहीये. पण कुणाला डिमोटिवेट करण्याचं काम तुम्ही करू नका. आणि ज्यांचा सपोर्ट आहे, ज्यांचा कमेंट आहे, बापरे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी त्या दिवशी वज्रेश्वरीला गेले होते. भिवंडी एरियामधले खूप साऱ्या ताई आहेत की ज्यांच्या कमेंट आल्या, ताई भिवंडीमध्ये कुठं राहतेस, आम्हाला तुला भेटायचंय. तर हा, मलाही माझ्या सबस्क्रायबर्सना भेटायला आवडेल, पण थोडे थोडासा टाइम द्या, कारण मी अजून एवढी हे नाही झालेली की मी जाऊन असं थोडं म्हणजे मला हे वाटतं, तुम्ही जरा समजून घ्या. पण मी लवकरच सगळ्यांना भेटायला चालू करेन. आणि वज्रेश्वरीला गेल्यावर तिथल्या पण खूप ताईंच्या कमेंट आल्या, ताई आम्हाला सांगितलं असतं आम्ही भेटलो असतो वगैरे. तर खरंच म्हणजे मी असा नव्हता विचार केला मला भेटेल हे, म्हणजे मी नॉर्मली गेलो होतो चिमणीला कुंडामध्ये आंघोळ घालण्यासाठी. आणि नंतरच्या टायमिंगला जेव्हा पण येईन मी सांगून येईन, जेणेकरून आपली थोड्याफार लोकांची भेट होईल. तर खरंच एक चुप.
चिमणी उठली, चिमणी उठली की तिचं चालूच असतंय गाणं बोलायला, कारण आता तिला बोलायला एवढं आवडतं ना. आणि सगळ्यात महत्वाचं ना, मला आधी व्हिडिओ बनवायला ना एवढे प्रॉब्लेम येत नव्हते, पण आता एवढे प्रॉब्लेम येतात ना, कारण चिमणी मोठी झाली ना, तिचं वेगळं चालू असतं, तिला पालथं पडायचं असतं, रडायचं असतं, तिला फिरायचं असतं. त्यामुळे हे व्हिडिओ सोडून मला जास्त करून तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं. व्हिडिओ बनवायला तर काय नाही प्रॉब्लेम, पण जरा एडिटिंग मध्ये प्रॉब्लेम येतो. व्हॉइस वगैरे द्यायचं म्हटलं की तिचं गाणं बाजूला चालू असतं, आ उ ई. खरंच खूप सारं म्हणजे एवढ्या सगळ्यातून मी करते ना, खरंच मलाही पटत नाही. खरं तर मी जे काय करते ना ते फक्त माझ्या चिमणीसाठी करते, कारण खरंच तिचं नाव काय, माझं नाव हो न हो त्याच्याशी काही लेणं देणं नाही, पण चिमणीचं एवढं नाव झालंय ना आणि चिमणीला एवढं सगळ्यांचं प्रेम म्हणजे भेटलेलं आहे ना, ते सगळं खरंच खूप छान आहे आणि खूप छान वाटतं. त्यामुळे असंच माझ्यावर प्रेम करू नका, माझा विचार हे करू नका, माझ्या मुलीचा विचार करा, माझ्या मुलीवर प्रेम करा, बस माझं सगळ्यांना एवढंच म्हणणं आहे. तसं खूप साऱ्या लोकांना म्हणजे माझंही बोलणं आवडतं म्हणतात, पण मला खूप जण की ताई तू खूप छान बोलतेस वगैरे, छान वाटतं, तर त्या सगळ्यांना खरंच thank you. तसं माझं जे आहे ते आहे. तसं काही जणांच्या कमेंट पण येतात, काय घेतलं भेटलं असं काय तर बोलते वगैरे, तर माझी ती रिअल भाषा आहे. मी व्हिडिओच्या नादात सुशिक्षित बोलून वगैरे माझी भाषा वगैरे नाही चेंज करू शकत. मी जशी आहे तशी आहे. ज्यांना कुणाला एक्सेप्ट करायचं ते करू शकतात, नाही करायचं ते नाही. तसं खूप लोकांनी मी जशी आहे तशी मला एक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यांना मी जे पण बोलते ना त्यांना छानच वाटतं. त्यांनी बोलते ताई तू छान बोलतेस वगैरे. तर माझी जी भाषा आहे ते आहे. मी हे सुशिक्षित वगैरे ते माझ्याच्यात जमणार नाही बाबांनो, मी जशी आहे तशी आहे. त्यामुळे मी जशी आहे तशी मला एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करा, कारण नाही जमत आहे. मी ट्राय पण केलं, पण ते सुशिक्षित ती एक रेकॉर्डिंग केली मी, पण ते आपल्याला काही जमलं नाही बाबा. म्हटलं आपण त्या कॅटेगरीमध्ये येत नाही, त्यामुळे जी आहे ते आहे. छान आहे ना, जी आहे ओरिजिनल आहे. आता मी माझी ओरिजिनल लाईफ दाखवते, जी ओरिजिनल लाईफ आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे मी जशी आहे तसं तुम्हाला दाखवलेलं चांगलं ना, उगं कशाला ते फेक करावं. मी जास्त शिकलेली आहे, नाहीतर हा मी कसं सुशिक्षित बोलते वगैरे, मी असं घालते, मी असं खाते, मी असं करते, नाही ना, ते बरोबर नाही वाटत आहे. मी माझी जी म्हणजे डेली लाईफ आहे ना, आम्ही जसं राहतो, आमची family छोटीशी आहे, तुम्हाला तर माहित आहे, जसं आमचं डेली रुटीन राहतं वगैरे, चिमणीसोबतची मजा मस्ती, चिमणीच्या पप्पांच्या सोबतची मजा मस्ती, हेच तुमच्यासोबत मी शेअर करते बस, बाकी काय नाही. त्यामुळे मला चेंज करण्याचा प्रयत्न करू नका. ओ मम्मा झाली, पडली तू पालती, माहीतच होतं. आले थांब, आले आले, दोनच मिनिटं. सॉरी, ते चिमणीचं चालू असतं, मी बोलले ना तिचं पालथं पडणं पुन्हा रडणं ते सगळं चालू असतं. बरं चला मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि ज्यांना कुणाला चॅनल खोलायचं असेल त्यांनी नक्की कमेंट करा. मी माझ्या परीने जेवढी काही तुम्हाला हेल्प होईल ना सगळी करेन. मला जेवढी एडिटिंग जमते, मी जशी एडिटिंग करते, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही नक्की कमेंट करा आणि सांगा की हा बाबा तुम्हाला चॅनल खोलायचा आहे वगैरे, हेल्प करा. आणि ज्यांना कुणाला बिना फेस दाखवताही खोलायचं असेल त्यांनीही कमेंट करा, त्यांच्यासाठी पण मी लवकरच व्हिडिओ बनवते. जरा चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. बाय.